माझं ते माझच, माझं ते माझच आणि भावाचं तेही माझं. महाभारत घडलं, रामायण माझं तेही तुझं आणि तुझंही तुझं, रामायण घडलं. भावा भावात सकत्व. मला सांगा, भरत प्रभू रामचंद्र सख्खे भाव होते का हो? सावत्र भाव, पण सकत्व होत. सकत्व म्हणजे काय कळत? सकत्व. फोन केला ना मित्रानं, अरे लवकर घरी ये, काम अर्जंट आहे. ते म्हणतो थांबा बाय, थोडी काम आहे ते एक दोन तीन तासानं. पण आई लगेच दुसरा फोन पाठवला का नाही, आई आजारी हाय, ती काम जाग्या टाकते ताबडतोब. त्याला म्हणायचं सकत्व. आणि असं सकत्व नातं त्या भगवान परमात्माविषयी किंवा संताविषयी असावं. आणि सकत्व असणारा भरत प्रभू रामचंद्राबरोबर कसं होतं, सावत्र होते पण सकत्व नातं होत. कारण भावासाठी आपल्या मातेचा धिक्कार केला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण का सगळे लोक परमात्म्यामध्ये कैद आहेत. तुम्ही आम्ही तुरुंगात आहे. तुम्ही म्हणताल कशावनं? अहो महाराज तुम्हाला का पगार थोडा आहे, फोर व्हीलर न फिरताय, कशात हो तुम्ही जेलमध्ये? हो प्रत्येक जण जेलमध्ये, फक्त फळकावणं खायला किंवा बिना चटणी चांगलं चुंगलं तुम्हाला खायला भेटते, मजा मजा करायला भेटते, ह्याची त्याची जिरवा जिरव करायला भेटते, गुरकाय गावते, बोलाय गावते, चारही गुण कुणाकडे येतो? आणि परमात्म्यात. कारण भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात माझ्या हृदयामध्ये जो आहे ना, माझ्या हृदयामध्ये जो आहे ना, सर्वांच्या हृदयामध्ये. मग मला सांगा, सर्वांच्या हृदयामध्ये मग कुणाला दुःख द्यावं? दुःख द्यावं अशी व्यक्तीच नाही. निर्वैर व्हावे सर्व भूता सवे. देवा आपलासा करायचे तर परोपकार करायचे, नाही काय करता येत परोपकार, थोडा फार तरी परोपकार. देवा आपलासा करायचे तर साध्या साध्या गोष्टी तुम्ही वागायचे. तुम्ही कीर्तन पोपटावाने सांगता, पोपटावाने गाता, ह्याला काहीच काडीची किंमत नाही. जर तुम्ही वागत नसाल तर परमार्थात शून्य किंमत आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्यामुळे मनुष्य जीवनामध्ये आल्यानंतर दुसऱ्याला आनंद देता आला, निस्वार्थ आनंद द्यायला बघा. निस्वार्थ आनंद. आपल्याकडे एखादा आला सहज तर काहीतरी मदत करा, परत फेडीच्या आशेनं बघू नका. काय त्याच्या चेहऱ्यावर आनंद येत असेल तर आनंद द्यायला शिका.
कारण माणुसकी दिवसांदिवस, कारण एवढ्या वर्षे आपण कीर्तन प्रवचन करतोय, माणुसकी वाढायला पाहिजे होती. जुन्या काळामध्ये आपण पाहिलं तर लोक एखाद्या व्यक्तीला बाहेर सोडण्यासाठी स्टँडवर जात होते. आता सकत असणार सुद्धा घरातून बाहेर येतंय का नाही, फोन चालू असलं तर काय बोलतंय त्याचं पण लक्ष देत नाही. कारण सकत्व आपलं नाही करता आलं आपल्या कुठल्या व्यक्तीवर सकत्व, त्या भगवान परमात्म्यावर तरी करावं. कारण कीर्तन प्रवचनातून काय शिकायचे आपल्याला, माझ्यासाठी काय आहे? कीर्तन प्रवचन नुसते ऐकून गाव गाव आवाज करून काय फायदा नाही. माझ्यासाठी काय? साधारण जर सामान्य पक्षी जर अंगणात दाना नसेल तर तो थांबत नाही, त्याला डेकोरेशन, साऊंड सिस्टीम ह्याची गरज नाही. मग सामान्य पक्षी जर एवढा विचार करत असेल तर आम्ही काहीतरी विचार करायला हवा. कारण आपल्या हातात काय नाही. कारण मानवाची निर्मिती किंवा अनेक चौऱ्याऐंशी लक्ष योनी जर कुणी निर्माण केले असेल तर ते भगवान परमात्म्याने. आणि त्या भगवंताला आपलंस केलं. कारण मला सांगा, आपल्याला हा देह मिळाला कशासाठी?
देवे दिला.